सावरगाव गाढवेवाडी आणि खिलारवाडीमध्ये चोरट्यांनी जवळजवळ 4 ते 5 घरे फोडली आहेत. तर त्यांनी घरे फोडून कपाटं, पेटी, अनेक साहित्य अस्ताव्यस्त करून दागिने आणि पैसे शोधण्याचा प्रयत्न केला. जेवढे दागिने आणि पैसे भेटले ते लंपास केले. चोरट्यांनी सावरगाव गाढवेवाडीमध्ये कारभारी सावळेराम गाढवे, बन्सी नारायण गाढवे, कैलास शिवाजी गाढवे या 3 व्यक्तींच्या घराची चोरी केली. तसेच खिलारवाडीमध्ये लक्ष्मीबाई विष्णू खिलारी यांच्यासुद्धा घरामध्ये चोरी केली. सावरगावचे पोलीस पाटील रुपेश जाधव यांनी पोलीस स्टेशनला कॉल करून पोलिसांना बोलावून घेतले. पोलीस हवालदार भालेराव आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. या प्रसंगी गाढवेवाडी आणि खिलारवाडीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज सावरगाव हद्दीतील निळोबाराय नगर येथील पहाटे 1 ते 3च्या दरम्यान 3 घरांची चोरी झाली अशी आम्हाला निदर्शनं आली व आम्ही ते निदर्शनं आल्या नंतर आम्ही तात्काळ आमचे गावचे पोलीस पाटील यांना तात्काळ फोन करून इथे बोलवलं व त्यांना झालेली हकीकत आम्ही सांगितली. तसेच आमचे पोलीस बांधवांनी तात्काळ मदत आम्हाला दिली व इथे येऊन जो पंचनामा केला व 3 घरांचा आमच्यासमोर केला, पण तो व्यवस्थित रीतीने केला. त्यांचेही म्हणजे आमच्या मंडळ म्हणजे समाजातर्फे त्यांचे खूप आभार मानतो व पोलीस पाटील देखील एवढे एक फोन गेला पण लगेच 5 मिनिटात हजर झाले, त्याच्याबद्दल पण त्यांचे आभार मी समाजाच्या वतीने हे करतो.
बंद घरांचं बंद घरांचं
तसेच हे जे 3 घरांची चोरी जी झाली ते तिन्ही घरं बंद होती, कारण का ते तिन्ही घरातली व्यक्ती हे मुंबईला स्थानिक असल्याकारणाने त्यांची घरं इथे बंद असतात.
बंद घरावाल्यांनी पण सावध राहणे.
एवढं करून बंद घरांना वाल्यांना एवढीच मी सांगू इच्छितो की जेणेकरून पुढे अशी चोरी न व्हावी म्हणून बंद घरावाल्यांनी सावध राहावे व जास्त करून जेवढा CCTVचा उपयोग करता येईल तेवढा त्यांनी उपयोग करावा, एवढी नम्र विनंती.
नमस्कार, मी Junnar पोलीस स्टेशनकडून पोलीस हवालदार भालेराव आणि सोबत माझ्या पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे. आम्हाला खबर मिळाली, पोलीस पाटील आपले जाधव सर आहेत, त्यांनी आम्हाला फोन करून कळवलं का सावरगावच्या हद्दीमध्ये निळोबा रायनगर येथे 3 घरांची रात्री घरफोडी झालेली आहे. तरी मग आम्ही सकाळी ताबडतोब येऊन घरांची पाहणी केली, तर घरामध्ये कपाट असेल, पेट्या असेल, ह्या फोडून त्यांनी सगळं सामान अस्तव्यस्त केलेलं आहे. तर त्याचा आपण पंचनामा करून घेतलेला आहे आता. आणि जनतेला फक्त एवढाच इशारा आहे का बाबा जे बंद घरं असतात आणि जे बाहेरगावी गेलेले असतात तर त्यांना एवढंच इशारा आहे की बाबा घरामध्ये काय किमती वस्तू ठेवू नये आणि जे फेरीवाले वगैरे येतात वाड्या वस्त्यांमध्ये तर त्यांच्यावरती नजर ठेवावी. जर काही संशयास्पद जर वाटलं तर ताबडतोब पोलीस पाटलांना किंवा पोलीस स्टेशनला 112 वरती कॉल द्यावा, जेणेकरून त्यांच्यावरती कारवाई करता येईल. आणि शक्यतो एक अंदाज हे फेरीवाले पहिले पाळत ठेवून जातात, कोणाचं घर बंद आहे, कोणाचं घर चालू आहे, मग ते येऊन ते त्यांचं काम करतात. तर जनतेला एवढंच इशारा आहे की बाबा सतर्क राहा, सावध राहा.
आज सावरगाव या ठिकाणी निळोबाराय नगर म्हणजेच आपली गाढववाडी या ठिकाणी तीन बंद घरामध्ये चोरीचा जो प्रकार झालेला आहे, त्याच्यामध्ये कारभारी सखा सावळेराम गाढवे, बन्सी नारायण गाढवे व कैलास शिवाजी गाढवे या तीनही बंद घरामध्ये चोरीचा आज जो काही प्रकार झालेला आहे त्याचा पंचनामा भालेराव साहेबांनी आणि वाघमोडे साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. पुढील तपास नक्कीच पोलीस डिपार्टमेंट करेल. परंतु मला नागरिकांना हे आवाहन करायचं आहे की दरम्यानच्या काळात जी बंद घरे आहेत ती सावरगाव पंचक्रोशीतील सर्व असतील ती घरं, त्या बंद घरांची सर्व नागरिकांनी व्यवस्थित काळजी घ्यायची. त्या बंद घरामध्ये कुठलाही मुद्देमाल किंवा मौल्यवान वस्तू ठेवू नये. त्याचप्रमाणे जे घरं आपण सर्वजण राहतो, सर्व नागरिक ज्या घरामध्ये राहतात, गाव वाडी वस्त्या असतील, आपल्या घरामध्ये कोणी मौल्यवान वस्तू ठेवू नका, जेणेकरून चोरीसारखा प्रकार झाल्यास आपली आर्थिक हानी होऊ शकते. त्याचप्रमाणे अन्य कुठल्या ज्या बाबी असतील, चोरीच्या किंवा अन्य कुठल्या घटना असतील, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा असेल तर आपण 112 या क्रमांकावर डायल करून आपल्या टोल फ्री नंबरवर त्या डायल करून आपली जी काही कंप्लेंट आहे ती नोंदवू शकता. तात्काळ डिपार्टमेंट आपल्याकडे 10 ते 15 मिनिटात आपल्याला सेवा द्यायला तत्पर राहील. त्याचप्रमाणे जे फेरीवाले आहेत त्या फेरीवाल्यामध्ये भरपूर अशा प्रकार आहेत. कुठलाही फेरीवाला आपल्याला जर संशयित वाटला तर तात्काळ मला संपर्क साधा किंवा पोलीस स्टेशनला संपर्क साधा. आपण त्या जी काही त्या बाबत जी काही उचित कारवाई असेल ती आपण नक्कीच करू. धन्यवाद.
News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.